काय काय जे आहे ना हे सगळं काढा, पटकन काढा सगळं,
ओके.
तुमच्याकडचं जे साहित्य आहे ते सगळं बाहेर काढून ठेवा मॅडम.
हे सगळं काढा, सगळं साहित्य बाहेर काढा,
एक मिनिट, एक मिनिट.
हां हां सर, दोन मिनटं या.
होय.
सगळं काढा बाहेर.
हे काय हे काय दोरे काय करता मग?
हा, दोरे नाही आहेत, ऐका, हे या धाग्यांमधनं फक्त लोकांना मी कॉन्फिडन्स वाढवते, बाकी काही नाही.
हा, ह्याचं काय करता तुम्ही? नाही नाही, हे धागा करता काय तुम्ही पण?
कॉन्फिडन्स वाढवते सर, बांधून देते लोकांना, त्यांना सांगते.
अरे पण धागा करायचा काय हा धागा? दोघा लोकांच्या हाताला बांधायचा का धागा?
हो हो हो, जसा आपला कलावा असतो ना तो.
बर. हा.
पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, पण आजही पुण्यासारख्या शहरात अंधश्रद्धेनं आपली पाळंमुळं गाडून ठेवली आहेत. जादूटोणा, andhashraddha आणि मग फसवणूक, पिळवणूक. पुण्यामधून अंधश्रद्धेचा एक आश्चर्यजनक प्रकार समोर आलाय. कन्सल्टन्सीच्या नावाखाली जादूटोणा करून फसवणूक करत असलेल्या एकोणचाळीस वर्षीय वृषाली ढोले शिरसाट या तरुण महिलेचा महाराष्ट्र andhashraddha निर्मूलन समितीचे कार्यकर्ते, पोलीस आणि पीडित व्यक्तीनं स्टिंग ऑपरेशन करून पर्दाफाश केलाय. हा नेमका काय प्रकार आहे बघूयात. नमस्कार, मी Sanjana Khandare, स्वागत करते तुमचं बाई माणूसमध्ये.
हात नाही लावायचा काहीच.
बरं ठीक आहे, एक मिनिट, हळू हळू
वरती
तुम्ही सगळे कोण आहे, कशासाठी आलाय?
हळू हळू या.
काय काय आहे ते काढा, दाखवा इथे.
म्हणजे
काय काय जे आहे ना हे सगळं काढा, पटकन काढा सगळं,
ओके,
तुमच्याकडचं जे साहित्य आहे ते सगळं बाहेर काढून ठेवा मॅडम.
हे सगळं काढा, सगळं साहित्य बाहेर काढा.
हां.
राज्यभरातून अनेक विद्यार्थी पुण्यात स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी येत असतात. रात्रंदिवस लॅब, क्लासेस, अभ्यास या सगळ्यात अनेकदा विद्यार्थी तणावग्रस्त होतात, टेन्शन घेतात, पण अनेक भोंदू बाबा या सगळ्याचा फायदा घेतात. नैराश्य दूर करून स्पर्धा परीक्षेत यश मिळवून देण्यासाठी पुण्यातील एका तरुणाला गंडेदोरे बांधून राख खायला दिली, पाय धुतलेले पाणी प्यायला दिलं, त्याला दवाखान्यात जाण्यापासून रोखलं, आपल्या अंगात अंतिंद्रिय शक्ती असल्याचं सांगून त्या तरुणाला मृत्यूची भीती घातली. सुमारे दीड लाख रुपयांची फसवणूक करून तरुणाला मारून टाकण्याची धमकी दिल्याचं समोर आलंय. फसवणूक झाल्याप्रकरणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या पुण्यातील पाषाण परिसरातील तेवीस वर्षीय तरुणानं फिर्याद दिली आहे. वृषाली ढोले शिरसाट या महिलेसह तिचे साथीदार माया राहुल गजभिये आणि सतीश चंद्रशेखर वर्मा यांच्यावर जादूटोणा विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल झालाय.
पुण्याच्या पाषाणसारख्या उच्चभ्रू भागामध्ये वृषाली ढोले शिरसाट आणि त्यांचे सहकारी जादूटोणा, andhashraddha याद्वारे फसवणूक करत असल्याचा प्रकार आज महाराष्ट्र andhashraddha निर्मूलन समिती आणि चतुशृंगी पोलिसांनी स्टिंग ऑपरेशन करून या बाईचा पर्दाफाश केलेला आहे. एका युवकाला स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश येत आहे आणि म्हणून तो नैराश्य गेला होता, त्यामुळं या युवकांनी समुपदेशक म्हणून या बाईकडे जाहिरात पाहून हा गेला आणि या बाईने या तरुणाला औषध उपचारापासून दूर ठेवून त्याला औषध उपचार घेऊ न देता त्या युवकाला राख खायला देऊन त्याचप्रमाणे पायी धुतलेले पाणी प्यायला दिलेलं आहे.
त्याचं झालं असं की महाराष्ट्र andhashraddha निर्मूलन समितीचे कार्यकर्ते विशाल विमल यांना एक महिला आणि तिचे साथीदार जादूटोणा, भोंदूगिरी आणि फसवणूक करत असल्याची माहिती नोव्हेंबर महिन्यात मिळाली. अनिसच्या कार्यकर्त्यांनी या सगळ्या प्रकरणाची शहानिशा केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल विमल हे त्या पीडित तरुणासोबत आणि साध्या वेशातील चतुशृंगी ठाण्याच्या पोलिसांसोबत सदर महिलेच्या पाषाण मुक्ता रेसिडेन्सी येथील गुरुदत्त कन्सल्टन्सी कार्यालयात उपचारासाठी गेले. रिसेप्शनिस्ट माया गजभिये आणि सतीश वर्मा हे बाहेरच्या रूममध्ये बसले होते. या लोकांनी विशाल यांना एक हजार रुपये कन्सल्टिंग फी भरायला लावून आतमधील रूममध्ये जायला सांगितलं. हे आतमध्ये गेले तेव्हा आतमध्ये बसलेल्या वृषाली ढोले शिरसाट यांनी कोणतीही समस्या न विचारता विशाल यांच्या हातात गंडा बांधून राख खायला दिली. सदर महिला ही अघोरी, अनिष्ट, जादूटोणा प्रकार करून लोकांना फसवत असल्याची विशाल यांचीही खात्री झाल्यानं त्यांनी पोलिसांना आतमध्ये बोलावलं. पोलिसांनी आतमध्ये येऊन सदर पंचनामा करून जादूटोण्याच्या वस्तू जप्त केल्यात. स्पर्धा परीक्षांमध्ये अपयश आल्याने तो तरुण डिप्रेशनमध्ये होता. काउन्सिलिंगची सोशल मीडियावरील जाहिरात पाहून तो युवक या महिलेकडे दोन हजार एकवीसच्या सप्टेंबर महिन्यांपासून उपचारासाठी जात होता. त्याला कोणतीही समस्या न विचारता सदर महिलेने अंतेंद्रिय शक्तीनं समस्या ओळखल्याचं सांगितलं. युवकाचं आयुष्य वयाच्या तीस वर्षांपर्यंतच आहे असं सांगून ते वाढवण्यासाठी अलौकिक शक्तीची कृपा असलेला गंडा हातात बांधायला सांगितला आणि त्याला राख खायला दिली. गंडा बांधला नाही तर मृत्यू होईल अशी भीती सुद्धा त्याच्या मनात घातली. तुझं नैराश्य दूर होईल, आर्थिक अडचणी दूर होण्याचा चमत्कार घडेल, औषध उपचार घेण्याची गरज नाही असं भाकीत करून तरुणाची सुमारे दीड लाख रुपये आर्थिक फसवणूक केली. एवढंच नाही तर या महिलेने स्वतःची पूजा करून घेऊन त्याला पाय धुतलेलं पाणी प्यायला दिलं. त्यामुळे त्याला पोटाचे विकार झाले. तरुणाचे मित्र आणि नातेवाईक यांनाही शारीरिक व मानसिक आजार बरे करण्यासाठी घेऊन ये असं सांगून त्यांची फसवणूक केली. आता एवढा सगळा प्रकार घडल्यानंतर कुठे या महिलाला ताब्यात घेण्यात आले. हे असले प्रकार आजही आपल्या समाजात घडतात, हीच मुळात दुःखाची बाब आहे. त्यापेक्षाही दुर्दैवाची गोष्ट म्हणजेच अशिक्षित लोकांप्रमाणे सुशिक्षित लोकांमध्ये सुद्धा असे प्रकार घडतात.
सगळे कोण आहे, कशासाठी आलाय?
काढून घ्या.
काय काय आहे ते काढा, दाखवा इथे.
म्हणजे
काय काय जे आहे ना हे सगळं काढा, पटकन काढा सगळं.
ओके,
तुमच्याकडचे जे साहित्य आहे ते सगळं बाहेर काढून ठेवा मॅडम.
ते सगळं काढा, सगळं साहित्य बाहेर काढा.
एक मिनिट
हां
कोण आहे ते?
एक मिनिट,
हां सर, दोन मिनटं या.
होय, सगळं काढा बाहेर.
मोबाईल मोबाईल घेतला का?
अं, कोण आहे? रवी. हे बसलेल्यांची नावं लिहून घे.
ते काढा ना, अंगारा वगैरे सगळं काढा,
हो, सगळं काढतो,
बसलेल्यांची नावं लिहून घे.
काढा सगळं.
सगळं काढतो.
हे पण करा.
हे काय हे काय दोरे काय करतात मग?
हा, दोरे नाही ऐका, हे या धाग्यांमधनं फक्त लोकांना मी कॉन्फिडन्स वाढवते, बाकी काही नाही.
हा, ह्याचं काय करता तुम्ही? नाही नाही, हे धागा करता काय तुम्ही पण?
कॉन्फिडन्स वाढवते सर, बांधून देते लोकांना, त्यांना सांगते.
अरे पण धागा करायचा काय हा धागा? दोघा लोकांच्या हाताला बांधायचा का धागा?
हो हो हो, जसा आपला कलावा असतो ना तो कलावा असतो तो दत्तगुरूंची विभूती.
बर. हा, ह्यात काय आहे? ठीक आहे, अंगारा काय करायचा तो?
हा, दत्तगुरूंची विभूती, जसं शिर्डीच्या साईबाबाची विभूती असते तशीच विभूती, वेगळं काही नाही.
हा, काय करता पण त्याचं?
काय नाही, लोकांना त्याने काही होत नाही, काही होत
याने काय होतं?
हा,
नाही. लोकांचा फक्त कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, बाकी काही नाही.
तो ते काय करायचं लोकांनी खायचं लोकांना?
नाही, लावायचं फक्त. ते आपल्याला अंगारा लावल्यावर थोडं रिलॅक्स वाटतं तेवढ्यासाठी. आणि बाकी वृषाली ढोले, माझं स्किल डेव्हलपमेंट आणि ज्योतिषशास्त्राचं माझे सर्टिफिकेट दाखवलेत मी तुम्हाला.
तुमचं नाव काय? शैल डोले. हा, ठीक ठीक, काय हरकत नाही.
ओके.
आम्ही सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की अशा कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धांना बळी पडू नका. तुमची फसवणूक होत असेल तर लगेच पोलिसांना कळवा. तुमच्यासोबत जर असा काहीसा प्रकार घडला असेल तर ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.